असे लोक मला डीएम करून बोलत असतात, ज्योती रेसिपीचे व्हिडिओ बनव, तू किती छान जेवण बनवते ते दाखवत जा मला. पहिलं म्हणजे मला जेवण बनवायला आवडत नाही. जेवण बनवताना हा माझा असा अवतार असतोय बघा. हे ते कुकिंग शो मध्ये असतात ना, फुल एकदम नटून थटून, किंवा इन्फ्लुएन्सर आहे ज्या मस्त साडी वगैरे नेसतात, सोडतात आणि त्याच्यानंतर माय गॉड मागे असा भांड्यांचा स्टँड असतो ज्याच्यावरची एकही भांडी त्या कधी घासत नाहीत, तिथे उभा राहतात, येऊन असं मस्त कमरेला पदर वगैरे खोचतात, शुशा करतात की आम्ही साडी नेसतो. तर मला हे सगळं नाही जमत, समजलं? आणि आज मी बनवते स्पेशल गाजरचा हलवा. चालू आहे मस्त, इकडे थंडी आहे, इंडियामधून अशी मस्त आमच्या इकडे छान कवडीशी गाजरं आलेली आहे, तर त्याचा मी गाजरचा हलवा बनवते. आता तुम्हाला मी दाखवणार शायनिंग मारतानाचा कसा हलवा असतो ते नाही, त्याच्या आधी काय काय पसारा असतो, हात दुखतो आमचा गाजर खिसून खिसून, तेही दाखवणार, किती कचरा होतो, काय काय होतं, मी सगळं दाखवणार. मी जे बाकीचे ब्लॉगर्स नाही दाखवत ना ते सगळं मी दाखवणार. त्या खऱ्या बोलण्यामुळे मला काय काय फेस करावं लागतं. आणि याच्या पुढे माझ्या असं खतरनाक जेव्हा जेवण बनवतानाचा व्हिडिओ बघणार ना तुम्ही, मला परत कधीच नाही बोलणार की ज्योती तुझे कुकिंगचे व्हिडिओ दाखव, कारण कुकिंग करताना जो काही फापड पसारा होतो ना ते सगळं दाखवणार मी. मी असं बाउलमध्ये ठेवणार नाही हे सगळं सजवून. हा, इकडे मीठ चवीनुसार टाका, टाका जेवढं टाकायचं तेवढं, समजलं? हा बघा हा पसारा, हे एवढी गाजर किसलेली आहेत, तेवढं बाकी आहे. तुम्हाला बघायचे असतील खूप छान वाले युट्यूब चॅनलवाले जे एकदम मस्त कुकरी शो करतात, मी तसं नाही करणार, मी ओरडायचा शो करणार. तुम्हाला कळलं पाहिजे जेवण बनवणं ही कला आहे, पण ती जेवण बनवताना जी वाट लागते तीही मी दाखवणार. ओके, माझं चॅनल असं सबस्क्राईब करायचं चुपचाप सगळ्यांनी, नाही तर आरडाओरडा करीन सगळीकडे. आता बघा मी कसा बनवते गाजरचा हलवा. आणि अजिबात एकानेही मला कमेंट करायची नाही की मी खायला येतोय घरी म्हणून. नो वे. मी जे बनवणार मेहनतीने ते मीच खाणार. तर नवऱ्याने माझ्यासाठी काही गिफ्ट आणलं आणि ईश्वरीने माझी घरातली कामं केली तरच त्या दोघांनाही मी तो हलवा देणार. त्यामुळे तुम्ही चुपचाप फक्त बघा माझ्या या हाताने, नेल आर्टच्या हाताने गाजरचा हलवा कसा बनवतो.
आणि आत्ताच सांगते, माझी ही रेसिपी बघताना आहे ना आपल्या भरोशावर बघायची ही रेसिपी. मी काही शिकवणार नाही तुम्ही कसा गाजरचा हलवा बनवायचा वगैरे. मी स्वतःच यूट्यूब जिंदाबाद गर्ल आहे, समजलं? गाजरं मस्त स्वच्छ धुवून घ्यायची, किसून घ्यायची, त्याच्यानंतर मंद आचेवरती <laughs> म्हणजे असा बारीक गॅस ठेवायचा आणि मस्त असं शायनिंग मारून गाजरं हलवायचे. तर तुम्ही बोलाल हे मध्येच अचानक असं कसं दिसतंय, तर हे बाबा मी माझा स्वतःचा कॅमेरा पण पकडायचा, नंतर तुम्हाला हे सगळी दाखवत पण बसायचं, तर चुपचाप जसं दिसेल तसं बघायचं, समजलं? आता मी याच्यामध्ये साखर टाकली त्याच्यामुळे ते असं दिसतंय, पण काय पण बोला काय दिसतोय मस्त गाजरचा हलवा. आता तुमच्या तोंडाला पाणी येणार, मी मुद्दाम असं तुम्हाला दाखवत राहणार की तुम्ही पण तुमच्या घरातल्यांचं डोकं खाल्लं पाहिजे आणि बोललं पाहिजे लवकर बनवा यार, आम्हाला पण भूक लागली. ठीक आहे, तर तुम्ही बोलाल नुसतं एवढंच बनवलं, तर नाही, मी आज पनीर मटर पण बनवलं. ठीक आहे, त्याची रेसिपी अजिबात विचारू नका मला, मला सांगायला टाईम नाही, एका व्हिडिओमध्ये एकच रेसिपी, समजलं? चुपचाप बघा आता. आता हे मी ड्रायफ्रुट्स बारीक केलेत, बोलायला असे मस्त चॉपिंग सेम वगैरे काही नाही, मी डायरेक्ट खलबत्त्यात त्यांना आपट आपट आपटले आणि त्याच्यावर टाकले. ठीक आहे, साखर पण तुम्हाला चवीनुसार घ्या, मी कमी गोड बनवते म्हणजे जास्त खायला मिळेल. आता अजून जवळ घेणार आणि तुमच्या तोंडाजवळ दाखवणार, बघा किती छान दिसतोय. त्याच्यानंतर आता मी त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकलेली आहे, मला मिल्क पावडरवाला आवडतो. आता तो राहतो 7-8 दिवस चांगला राहतो, पण 2 दिवसात हलवा गायब होतो, काय 7-8 दिवस टिकतच नाही. स्वतः दुसऱ्यांच्या घरात काय बनतं ते बघून झालं असेल तुमचं, तर स्वतःच्या घरात स्वतःच्या हाताने बनवा. असा दिसतो थंड झाल्यावर हलवा, आणि मी थंडच खाते, तुम्ही कसा खायचा तसा खावा. आणि आमचं जेवण. Bye, good night, sweet dream, take care. खरंच.